Kolhapur राधानगरी मार्गावर कौलव बसस्थानका शेजारी रस्त्याच्या बाजूनं जाणाऱ्या दत्तात्रय पाटील या वृद्धाला अज्ञात वाहनानं दोन दिवसांपूर्वी जोराची धडक दिली होती. त्यामध्ये डोक्याला तसंच पायाला जबर मार बसल्यानं दत्तात्रय पाटील गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून पोलीस सीसीटीव्हीद्वारे अज्ञात वाहनाचा शोध घेत आहेत. Kolhapur राधानगरी मार्गाचं रुंदीकरण करून हा रस्ता वाहतुकीसाठी चकाचक झालाय. त्यामुळे या मार्गावरून वाहनं सुसाट वेगानं धावतायत. वेग नियंत्रणासाठी स्पीड ब्रेकर नसल्यानं या मार्गावर वारंवार अपघात घडत आहेत. दरम्यान घोटवडे ते शिरसे रस्त्यावर दोन महिन्यांमध्ये अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. एक महिन्यापूर्वी याच रस्त्यावर टेम्पो आणि ट्रकच्या धडकेमध्ये चार जणांना आपला जीव गमवावा लागला होता. तर दोन दिवसांपूर्वी रस्त्याच्या बाजूनं चालत असताना कौलवच्या दत्तात्रय गणपती पाटील या वृद्धाला अज्ञात वाहनानं जोराची धडक देऊन पलायन केलं होतं. त्यामध्ये पाटील गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या डोक्याला आणि पायाला जबर मार बसल्यानं त्यांच्यावर Kolhapur आतील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र आज त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्यावर बस स्थानकाशेजारी गतिरोधक तसंच झेब्रा पट्टा तातडीनं मारावा अशी मागणी होतीये. दरम्यान धडक देऊन पसार झालेल्या वाहनाचा सीसीटीव्ही फुटेजवरून पोलीस शोध घेत आहेत.